नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. सध्या इतर दागिन्यांसोबतच सौभाग्य अलंकार म्हणजेच मंगळसूत्रामध्ये देखील भरपूर नवनवीन प्रकार बघायला मिळतात. कुठलाही सणवार असो किंवा एखादा समारंभ, नटताना स्त्रिया दागिन्यांना खूप महत्त्व देतात. त्यातल्या त्यात सौभाग्य अलंकार म्हणजे मंगळसूत्र तर हवेच. हेच सौभाग्य अलंकार म्हणजेच मंगळसूत्र जर नेहमीपेक्षा वेगळे किंवा हटके डिझाईनचे असेल तर उत्तमच. पूर्वी फक्त मोठे मंगळसूत्र व मुहूर्तमणी या मंगळसूत्राच्या डिझाईन होत्या, पण आता आकर्षक दिसणारे असे वेगवेगळ्या डिझाईनचे अनेक मंगळसूत्र बाजारात बघायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेले असे chandrakor डिझाईनचे मंगळसूत्र पाहूयात. अशा प्रकारचे chandrakor आकाराचे पेंडंट असलेले मंगळसूत्र सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. या मंगळसूत्रासोबतच chandrakor आकाराचे सुंदर असे मॅचिंग कानातले देखील दिलेले असतात. ही पेंडंट डिझाईन तुम्हाला खूपच सुंदर व पारंपरिक लुक देते. काठपदर, पैठणी व नऊवारी साडीवर घालण्यासाठी हे मंगळसूत्र डिझाईन उत्तम पर्याय आहेत. बऱ्याच जणींना खूप जास्त काळे मणी असलेले मंगळसूत्र घालायला आवडत नाही, तर त्यावेळी तुम्ही अशा प्रकारचे मंगळसूत्र डिझाईन तुमच्यासाठी निवडू शकता. या मंगळसूत्रांमध्ये फार कमी अशा काळ्या मण्यांचा वापर केलेला असतो. जर तुम्हाला पूर्ण काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारचे डिझाईन सुद्धा निवडू शकता. हे मंगळसूत्र सुद्धा साडीवर खूपच सुंदर दिसतात. अशा प्रकारचे चेन मंगळसूत्र तुम्ही ड्रेसवर देखील वापरू शकता. या पेंडंट्सच्या डिझाईन्समध्येही अनेक वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. अशा प्रकारचे मल्टी कलर हेवी मंगळसूत्र सुद्धा खूप आकर्षक दिसते. सध्या मंगळसूत्राच्या सरींमध्ये देखील खूप सुंदर व आकर्षक पॅटर्न्स किंवा प्रकार बघायला मिळतात.